जालन्यात पंचायत समिती कार्यालयामध्ये उमेद संघटनेचे विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलन. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटनेच्या वतीनं प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. आजचा आंदोलनाचा दुसरा दिवस असून जालना पंचायत समिती कार्यालयासमोर कर्मचारी काम बंद आंदोलन करत आहेत. उमेद अभियानला ग्रामविकास व पंचायत राज विभागामधील शासनाचा नियमित विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन कार्यरत सर्व कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांनी शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेणे व इतर मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. याविषयी आज दिनांक 4 रोजी शुक्रवारी दुपारी 3 वाजताच्या सुमारास आंदोलकांनी माध्यमांशी संवाद साधून आपल्या मागण्यांवर विचार करण्याचे शासनाकडे आवाहन केलंय.
सर, आपलं संपूर्ण नाव काय?
नमस्कार, मी गणेश तिडके, जिल्हाध्यक्ष उमेद महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटना जालना.
सर, आज तुम्ही पंचायत समितीसमोर बेमुदत काय करतात?
काम बंद आंदोलन, बेमुदत काम बंद आंदोलन आमचं राज्यभरामध्ये सुरू आहे. गेल्या कालपासून 3 ऑक्टोबर 2024पासून आम्ही काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, उमेदचे सहसंचालक, प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा जालना, गट विकास अधिकारी, पंचायत समित्या सर्व यांना आम्ही कामबंद आंदोलनाच्या संदर्भामध्ये निवेदन दिलेले आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या आपण शासन दरबारी कळवाव्यात यासाठी त्यांना विनंत्या आम्ही लेखी पत्राद्वारे केलेल्या आहेत. आमच्या जालना जिल्ह्यामध्ये सर्व आठही पंचायत समितीमध्ये हे कामबंद आंदोलन सुरू आहे. नव्हे तर हे महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये सर्व हा उपक्रम सुरू आहे. गेल्या अडीच महिन्यापूर्वी आम्ही आझाद मैदानमध्ये हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यानमध्ये आम्ही ते आंदोलन केलं. तिथं आम्हाला तोंडी आश्वासन देण्यात आलेलं होतं, परंतु हे आश्वासन अद्यापपर्यंत कुठेही कागदावर आलेलं नाही. कुठल्याही पद्धतीचा शासन निर्णय निघाला नाही. साधा कॅबिनेटमध्ये या विषयावर चर्चा कधी घडूनच आली नाही. त्यामुळे आम्हाला हे पाऊल उचलावं लागत आहे. यापूर्वी आम्ही 30 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण, लाक्षणिक आमरण उपोषण एक दिवसीय केलेलं होतं. त्यामध्ये गाव पातळीवर काम करणाऱ्या सर्व आमच्या भगिनी कॅडर उपस्थित होत्या, सर्व स्टाफसुद्धा उपस्थित होता. तरीसुद्धा याची दखल घेतली गेलेली नाही. नाईलाजास्तव आम्हाला हे हत्यार जे की लोकशाही मार्गानं, संविधानिक मार्गानं आम्ही कामबंद आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे. आणि हे आम्ही आता यानंतरच्या टप्पा जो आमचा असणार आहे तर जिल्हा स्तरावरील आमचे महिलांचे मेळावे हे लाखोच्या पद्धतीने घेण्यात येतील. तसेच राज्य संघटनेनं ज्या सूचना आम्हाला केलेल्या आहेत, जे आमची एक रणनीती ठरलेली आहे, जो प्रोग्राम ठरलेला आहे, त्या प्रोग्राममध्ये राज्यस्तरावर सुद्धा लवकरच महामेळावा संघटनेचा घेण्यात येणार आहेत. यामध्ये जालना जिल्ह्यामधून कमीत कमी 50,000 महिला उपस्थित राहतील अशा पद्धतीचं नियोजन जालन्याच्या आठही तालुक्यामधून आम्ही केलेलं आहे. धन्यवाद.